हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी अपर्णा. कसे आहात फ्रेंड्स? स्वस्थ रहा, मस्त रहा, पॉझिटिव्ह रहा, आनंदी रहा. फ्रेंड्स, आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये म्युझिक हिलिंग, म्युझिक थेरपी ऐकले का हो तुम्ही कधी? म्युझिकचा आपल्या आयुष्यावर, आपल्या शरीरावर कसा परिणाम होत असतो हे तुम्हाला माहीत आहे का? म्युझिक ही खूप चांगली थेरपी आहे, हिलिंग म्युझिक. म्युझिकमुळे आपलं मन, आपण हील होत असतो. म्युझिक, गाणी, सॉंग्स, तुम्ही जेवढी चांगली सा गाणी ऐकाल तेवढं तुमचं मन छान राहणार आणि खूप छान पॉझिटिव्ह राहणार आहे. म्युझिकमध्ये खूप ताकद आहे फ्रेंड्स. आपण बोलतो गाणी वगैरे, गाणी ऐका, नक्की ऐका गाणी. चांगली चांगली गाणी, सकारात्मक, मनाला आनंद देणारी गाणी ऐका. दुःखाची गाणी नका ऐकू. सॉफ्ट म्युझिक ऐका, छान छान गाणी ऐका. म्युझिकचा आपल्या मनावरती खूप परिणाम होत असतो. जेव्हा जेव्हा तुम्ही तुमच्या मनामध्ये कोण कधीही वाईट विचार येत असतील, तुम्ही कोणत्या वाईट परिस्थितीतून जात असाल, त्यावेळी तुम्ही गाणी नक्की ऐका, म्युझिक नक्की ऐका. सॉफ्ट म्युझिक ऐकायचं आपल्याला, आपल्या मनाला स्थिर करणारं म्युझिक आपल्याला ऐकायचं आहे. शांत शांत सॉन्ग ऐकायचं आहेत आपल्याला, धांगडधिंगा ऐकायचं नाहीत. <clears throat> काही काही गाण्यांना सुद्धा बघा फ्रेंड्स, खूप अर्थ असतो. अर्थपूर्ण गाणी ऐका, अर्थपूर्ण गाणी ऐका. कधी कधी तुमच्या मनामध्ये जर कोणतेही प्रश्न असतील ना फ्रेंड्स, एक छोटीशी टेक्निक तुम्हाला सांगते. कधी कधी तुमच्या म्हणजे आपल्या बघा, आपण खूप सगळेजण वाईट परिस्थितीतून जात असतो. आपल्या मनामध्ये खूप सारे प्रश्न असतात. कधी कधी काही वेळेला आपल्याला प्रश्नांची उत्तरं मिळत नसतात, काही केल्या मिळत नसतात. आपण समोरच्याला सुद्धा विचारतो की मला ह्या ह्या अडचणी आहेत, मी काय करू वगैरे. <clears throat> कधी कधी समोरचं सुद्धा उत्तर देऊ शकत नाही, म्हणजे त्याच्याकडे सुद्धा उत्तर नसतं. उत्तर नसतं मीन्स हवं तेवढं, म्हणजे पाहिजे तसं आपल्याला सॅटिस्फॅक्शन मिळत नाही. पाहिजे तेवढं सॅटिस्फॅक्शन आपल्याला त्या व्यक्तीकडून मिळत नाही, आपल्याला पाहिजे तसं उत्तर मिळत नाही <clears throat> आपल्या प्रश्नांची. <coughs> सॉरी. त्यावेळी काय करायचं आहे फ्रेंड्स, जेव्हा तुमच्या मनामध्ये असंख्य प्रश्न असतील तुमच्या लाईफबद्दल, तुमच्या नात्याबद्दल, कोणत्याही प्रोफेशनल, पर्सनल लाईफ, कोणत्याही, कधी कधी काय होतं फ्रेंड्स, अशा वेळी ना तुम्ही सॉंग्स ऐका आणि सॉंग्स असे ऐकायचे आहेत, अर्थपूर्ण सॉंग्स ऐकायचे आणि त्या ते गाणं, ते जे तुम्ही गाणं ऐकत आहात ते गाणं तुम्हाला मन लावून ऐकायचं आहे. ते गाणं तुम्हाला मन लावून ऐकायचं आहे. कधी कधी काय होतं फ्रेंड्स, त्या गाण्यांमध्ये सुद्धा तुम्हाला उत्तरं तुमची मिळू शकतात. एवढी ताकद आहे या गाण्यांमध्ये सुद्धा फ्रेंड्स. म्युझिक थेरपी, लोक म्युझिक थेरपीसुद्धा घेत असतात. तुम्ही हे नक्की करून बघा. कधी कधी तुमची छोटंसं छोटं गाण्यातलं छोट्याशा सो छोटं कडवंसुद्धा तुम्हाला तुमचं उत्तर देऊन जाईल, निदान छोटीशी हिंट तरी देऊन जाईल. नक्की ट्राय करायचं आहे, खूप मजेशीर गोष्ट आहे ही. बघा फ्रेंड्स, सॉन्ग, गाणी ऐकायला कोणाला नाही आवडत, सगळ्यांना आवडत असतं. गाणी ऐकल्याने आपलं मन शांत राहतं. कधी कधी धावपळीतून माणूस येत असतो, चिडचिड होत असते, तेव्हा आपण गाणी ऐकत असतो. गाणी ऐकायची, नक्की ऐका फ्रेंड्स, गाणी नक्की ऐका. मराठी, हिंदी तुम्हाला ज्या प्रकारची, पण त्यावेळी दुःख, सॅड सॉन्ग अजिबात ऐकू नका. मनाला आनंद देणारे सॉन्ग्स तुम्ही ऐका. सकारात्मक गोष्टींचे जे सॉन्ग असतील, जे मराठी हिंदी असतील, ते सॉन्ग तुम्ही ऐका. जे गाणं ऐकून तुम्हाला आनंद मिळेल, की आपण बोलतो ना, हे गाणं खूप छान आहे, हे गाणं ऐकल्यावर मला खूप बरं वाटतं, असे सॉन्ग ऐका. तुमच्या प्रश्नांचं उत्तर त्या गाण्यामध्ये सुद्धा लपलेलं असतं फ्रेंड्स. छोटंसं छोटं, छोट्यातलं छोटं कडवं का असेना, तुम्हाला छोटी हिंट मिळू शकते त्या गाण्यांमधून सुद्धा. याला बोलतात हिलिंग म्युझिक. म्युझिक हील करायचं आहे फ्रेंड्स. खूप छान टेक्निक आहे. आपल्याला काय जास्त करावंच लागत नाहीये. आपल्याला मन साफ ठेव, मन आनंद ठेवण्यासाठी आपल्याला स्वतःलाच आनंद आनंदी कसं ठेवायचं आहे फ्रेंड्स. छोट्या छोट्या गोष्टी असतात, आपल्याला जास्त काही करायची गरजच नाही आहे फ्रेंड्स. बाहेर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, यामधून तुम्हाला आनंद, तुमचे प्रश्न सुट सुटू शकतात. अशा गोष्टी तुम्ही करा, त्यातून तुम्हाला तुमची उत्तरं मिळणार आहेत, नक्कीच उत्तरं मिळणार आहेत. ट्राय करायचं आहे, एकदा नक्की ट्राय करायचं आहे.
म्युझिक ऐकणं ही सवय लावून घ्या. सॉंग्स ऐकणं. तुम्ही दिवसभर कामाला असता, जॉबवर असता, जे काही तुमचं काम असेल ते करून घरी रात्री कधी कधी उशिरापर्यंत येत असता. कधी कधी रात्री झोपताना एखादं सॉन्ग, एखादं छानसं सॉन्ग ऐकून झोपा. बाकीच्या गोष्टी मोबाईलमध्ये बघण्यापेक्षा फ्रेंड्स, एखादं छान सॉन्ग ऐकून नक्की झोपा. दिवसभराचं दुःख तुम्ही विसरून जाल. दिवसभरात ज्या ज्या गोष्टी, ज्या ज्या तुम्ही जर वाईट परिस्थितीत ज्या ज्या वाईट लोकांशी सुद्धा भेटला असाल, बोलला असाल, बऱ्याच गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये दिवसभरात घडत असतात. चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी, बऱ्याच गोष्टी दिवसभरात घडत असतात आणि ते विचार आपल्याला रात्री सतवतात. दिवसभरातल्या घडलेल्या गोष्टी आपल्याला रात्री डोळ्यासमोर दिसत असतात, झोपताना मनात येत असतात. मग तेच स्वप्नसुद्धा पडतं आपल्याला. मग तेव्हा आपल्याला झोप लागत नाही, पुरेशी आपली झोप होत नाही. त्यामुळे सकाळी उठताना सुद्धा त्रास होतो, आपली तब्येत बिघडते झोप पूर्ण नाही झाली तर. त्यामुळे फ्रेंड्स, रात्री झोपताना एक चांगलं, एक आनंदी सॉन्ग ऐकून नक्की झोपा. करून बघा ही गोष्ट. आपल्याला मेडिटेशनसुद्धा करायचं आहे, नामस देवाचं सुद्धा नामस्मरणसुद्धा आपल्याला करायचे आहेत, पण त्याच्यासोबत ही एक छानशी सवय, छोटीशी सवय लावून घ्या. गाणी नक्की ऐका. तुम्हाला मन जर आपलं प्रसन्न ठेवायचं आहे, आनंदी ठेवायचं आहे, तर हे सॉन्ग टेक्निक, म्युझिक हिलिंग, छोटीशी थेरपी आहे ही. आपल्या मनावरचं औषध, ताण कमी करण्यासाठी केलेली ही छोटीशी थेरपी, म्युझिक हिल हिलिंग करून बघा. रात्री झोपायच्या आधी एखादं सॉन्ग तरी नक्की ऐकून झोपा, जे सॉन्ग ऐकून तुम्हाला आनंद मिळतो. आणि सकाळी उठल्यावर बघा तुम्हाला किती फ्रेश वाटतंय ते. ते गाणं ऐकताना तुम्हाला दिवसभरात घडलेल्या गोष्टी नाहीच आठवणार, वाईट गोष्टी अजिबात आठवणार नाही तुम्हाला. फक्त ते गाणं ऐकायचं आणि झोपून जायचे. गाणं ऐकाल तुम्ही आणि पुन्हा मोबाईल घ्याल आणि पुन्हा त्या गोष्टी सगळ्या आठवत राहणार.
जसं की मी मेडिटेशनचं सुद्धा सांगितलं होतं. मेडिटेशन जेव्हा तुम्ही झोपताना करायला जाता, चांगल्या गोष्टी बघून झोपायचं आहे, तेव्हा मोबाईल हातात घ्यायचा नाही आहे पुन्हा. तशीच ही सुद्धा गोष्ट आहे. रात्री झोपताना डायरेक्ट एक सॉन्ग ऐकून झोपा, पुन्हा मोबाईल हातात घेऊ नका. सॉन्ग ऐका, नंतर झोपून जा. मोबाईल बा-, साईडला ठेवा आणि झोपून जा. करून नक्की बघा आणि काय फरक जाणवतो ते मला नक्की कमेंट करून सांगा. अशा आपण छान छान गोष्टी आपण माझ्या चॅनलमधून आपण बघणार आहोत. त्यामुळे तुमच्या सपोर्टची मला गरज आहे फ्रेंड्स. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मला आश-, मी आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओ नक्की आवडतील. माझ्या व्हिडिओतून तुम्हाला एक चांगला फायदा होईल, मला शंभर टक्के गॅरंटी आहे याची. मी तुम्हाला चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टीच सांगणार आहे आणि छोटे छोटे टेक्निक आपण बघणार आहोत फ्रेंड्स. आपल्याला मोठ्या गोष्टी करायला, करायला जायचंच नाहीये. या या गोष्टी करा, खूप मोठ्या मोठ्या गोष्टी. आपण छोट्या छोट्या सवयी रोजच्या आयुष्यामध्ये आपल्याला चांगलं आपलं आयुष्य कसं घालवायचंय, पॉझिटिव्ह कसं राहायचंय, मॅनिफेस्टेशन कसं करायचंय, मेडिटेशन कसं करायचंय, चांगले विचार कसे आत्मसात आणायचे, आपली स्वतःची किंमत समोरच्याला कशी जाणवून द्यायची आहे, या सगळ्या गोष्टी आपण या चॅनलमधून बघणार आहोत. त्यामुळे मला तुमच्या सपोर्टची गरज आहे फ्रेंड्स. माझे व्हिडिओ खरंच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ पूर्ण बघत जा फ्रेंड्स. व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघाल तरच तुम्हाला सगळ्या गोष्टी समजणार आहेत. अर्धवट व्हिडिओ बघून काहीही कळणार नाहीये तुम्हाला. व्हिडिओ पूर्ण बघत जा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. काहीही प्रश्न असतील तर मला नक्की विचारा. भेटूयात आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.